मागे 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 पवन, पवन मागे.
थोडं पीछे हो ना, अपन अपन सब पीछे हो जाओ, पीछे हो जाओ. असे मागे
साहेबांना खाली जाऊ द्या.
सब बाकी लोग ऐसा ऊपर चढ़ जाओ, मीडिया वाले.
नहीं, ऊपर मत रहने दो, वैसे ही रहने दो.
एक मिनिट मनोगत तर ऐकून घ्या.
एक एक जण बोला.
आ जाओ, आ जाओ. अपघाताला अपघात करण्यासाठी काही घरातून निघत नाही आणि असे होत असताना त्याची जेव्हा फॅमिली उद्ध्वस्त होते त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? ते जर त्याचे गुन्हेगार नाही मग त्याला त्यांना त्याच्यात गोणार गोण्याचे प्रश्नच काय? म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. सगळे लोक आहेत, सगळे देशाचे ड्रायव्हर्स आणि सगळे देशाचे मोटर मालक चालक इथं याला समर्थन करतात की हा कायदा तुम्ही करण्यापूर्वी जनतेचे मनोगत तुम्ही घेऊन घेत जन मनोगत तुम्ही ऐकून घेतले पाहिजे होते. तुम्ही पब्लिक डोमेनमध्ये हे टाका आणि त्याच्यावर लोकांचे अभिप्राय कडून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावर डिसाईड करा. हीच आमची इच्छा आहे, हीच आमची हे आहे. आणि जर
अतिशय चुकीच्या बाबी त्यामध्ये निदर्शनात आलेल्या आहे. एक तर पहिला तिच्यात असा आहे की तुम्ही रस्त्याने जाताना एखादा ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाल्यानंतर जर त्यात कुणाची जीवितहानी झाली आणि ड्रायव्हर जर त्याला सोडून पळून गेला तर संबंधित ड्रायव्हरला दहा वर्षाची शिक्षा किंवा त्याने त्या व्यक्तीला उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं तर पाच वर्षाची शिक्षा, असा कुठलाही म्हणजे हास्यास्पद हा कायदा आहे. सर्वात म-, पहिली महत्वाची गोष्ट तर कुठल्याही ड्रायव्हरला असं वाटत नाही की आपल्या गाडीने कुणाचा ॲक्सिडेंट व्हावा. दुसरी गोष्ट, ॲक्सिडेंट होत असताना चुकी फक्त ड्रायव्हरचीच असते असं नाही, समोर येणाऱ्या व्यक्तीची सुद्धा चुकी राहू शकते. त्यामुळे हा कायदाच मुळात चुकीचा आहे. तसेच एखाद्या व्यक्तीने जर ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर संबंधित व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी संबंधित ड्रायव्हर जरी खाली उतरला तरी त्या ड्रायव्हरवर मॉब लिंचिंग सारखा प्रकार होऊ शकतो आणि त्याचा स्वतःचा जीव जाण्याचाही धोका असतो. सरकारने असे हास्यास्पद कायदे करण्यापेक्षा रोडवर जे नियम असले पाहिजे, करोडो रुपये खर्च करून तुम्ही जे हायवेज बांधता त्या हायवेजवर किती स्पीड असला पाहिजे याचं कुठेही मोजमाप दिलेलं नसतं. कोणत्या ठिक-, आ, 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 नको त्या ठिकाणी तुमचे दरोडेखोर त्या ठिकाणी ब-, दुर्बीण, अ, घेऊन असतात आणि कोणत्या गाडीचा किती स्पीड आहे तो बघून तुम्ही सर्रास ऑनलाईन त्या ठिकाणी, अ, टॅक्सेस लावत असतात. तर ह्या सगळ्या कायद्यांवर खरं तर दुरुस्त्या करण्या गरजेचे आहे. Road traffic, a, run hit and रनचा हा जो कायदा आहे याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि हा कायदा त्वरित रद्द करावा असं मी जाहीररित्या या, अ, मीडियाच्या माध्यमातून व्यक्त करतो.